नमस्कार, शुभ सकाळ. सुंदर अशा दिवसाच्या सुंदर अशा शुभेच्छा. मी प्राजक्ता आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते. तर आजचा हा व्हिडिओ आहे तो जन्माष्टमीचा आहे आणि त्या दिवशी मी सकाळी ऑफिसला उशिरा जाणार होती, तर म्हटलं चला तुमच्याबरोबर आजचा हा ब्लॉग शेअर करू. काल मी तुम्हाला अंधारात सगळी झाडं दाखवलेली, तर म्हटलं चला आज सकाळी सकाळी तुम्हाला झाडं दाखवते. आणि हे सगळं झाडांचं परत सगळं काम करायचं, म्हणजे ग्रिल पण पूर्ण मला साफ करून घ्यायची आहे आणि सगळी जी काही झाडं हे झालेली आहेत त्यांना परत लावायची आहेत नवीन झाडं वगैरे, तर असं सगळं करायचं आहे. ह्या सगळ्या गोष्टी होत्या त्या रात्री आपण ज्या भिजत घातलेल्या, म्हणजे उडदाची डाळ म्हणा, तांदूळ म्हणा, मेथी, धणे, त्याचबरोबर काळे वाटाणे, असं सगळं जे होतं ते प्लॅटफॉर्मवर तसंच आहे बघा सगळं ठेवलेलं. आणि मी हेच काम करणार आहे आता, कारण हे आत्ता जर मी वाटून गेली म्हणजे ठेवलं आता, तर मग संध्याकाळपर्यंत पीठ आरामात येईल. पण काय झालं आहे आता दोन दिवस तुम्हाला माहिती आहे पाऊस भरपूरच आहे आणि जन्माष्टमीच्या दिवशी पण पाऊस आहे आणि म्हणजे पाऊस आहेच, त्याच्यामुळे थोडासं मला भीती वाटते की पीठ येईल की नाही. तर पण येईल मला, मी थोडंसं व्यवस्थित कांदा वगैरे वापरून त्याच्यामध्ये पीठ ठेवेन, म्हणजे छान व्यवस्थित पीठ येईल. तर सर्वात आधी मी सचिनसाठी चहा ठेवणार आहे, कारण मला ना नाश्ता करायला थोडासा वेळ आहे, म्हणून मी त्याच्यासाठी फक्त चहा ठेवून घेणार आहे, कारण त्याला चहा लागतो. ॲक्च्युली ओट्स मोस्टली सगळं टाईमटेबल आमचं चेंज झालेलं आहे आणि हे जे जे काही दिवस गेलेले आहेत हॉस्पिटलमधले त्याच्यामुळे सगळं रुटीनच चेंज झालेलं आहे. तर आज मी झटपट असा ढोकळा म्हटलं करूया, कारण तो पटकन होतो नाश्त्यासाठी आणि याच्यामध्ये काहीच ॲड करायचं नसतं. या पॅकेटमध्ये फक्त जे काही तुम्ही मेजरमेंटने घ्याल त्याच्यावर लिहिलेलं असतं त्याचप्रमाणे करायच्या असतात सगळ्या गोष्टी. काही एक्स्ट्रा दही वगैरे पण काहीच ॲड करायची गरज नसते. काळे वाटाणे छान असे भिजलेत, ते मी आता फ्रीजमध्ये असेच ठेवून देणार आहे, मी काही वेगळ्या डब्यामध्ये वगैरे ट्रान्सफर करणार नाही. भांडी जी होती ती मी सगळी लावून घेतली आणि ना आता मी जे पीठ होतं जे मी वाटून घेतलं आहे मिक्सरमधनं, आणि ना मी ह्याच्यामध्ये ना मिक्स करताना गरम पाणी ॲड करणार आहे, कारण गरम पाण्याने त्याला थोडीशी अजून गरमी मिळेल, पीठ यायला मदत होईल. थंड पाणी घालतो तेव्हा पीठ तेवढ्या लवकर, म्हणजे जर आपल्याला लवकर आणायचं असेल पीठ तर त्याच्यासाठी थंड पाणी घालू नये, थोडंसं कोमट किंवा थोडंसं गरम पाणी तुम्ही घातलं तर पीठ यायला मदत होते. ही माझ्या आईची टीप आहे. आणि त्याचबरोबर कांदा पण आपण जे टाकतो म्हणजे सगळं पीठ मिक्स करून घ्यायचं आणि मग त्याच्यावरनं तुम्ही कांदा टाकायचा, तर कांद्याच्या गरमीमुळे पण पीठ लवकर येतं. तर थंडीच्या दिवसात मी या ट्रिक्स वापरते, दोन गोष्टी ज्या मला आईने सांगितलेल्या आहेत आणि मी त्याच पद्धतीने फॉलो करते. तर आता बघा मी हे गरम पाणी जे होतं ते मिक्स करून घेते आणि जो कांदा आहे ना तो मध्यभागी असा कापून घ्यायचा, म्हणजे चार म्हणजे असा आडवा आणि उभा असा दोन साईडने त्याला छानपैकी कापून घेऊन तो छान असा पिठामध्ये टाकायचा आणि छानपैकी आता आपण झाकून ठेवू. झाकून पण ठेवताना मी काय करणार आहे, कारण आता पाऊस आहे त्याच्यामुळे थोडंसं जाड असं जे नॅपकिन आहे ते याच्यावरती मी घालून साईडला ठेवून देणार आहे, म्हणजे पीठ अगदी छान मस्तपैकी येईल. आणि संध्याकाळी मग काही संध्याकाळपर्यंत वाट बघायची गरज नाही की पीठ आलं नाही किंवा कधी येईल वगैरे असं काही होणार नाही, मी येईपर्यंत मस्त पीठ आलेलं असेल. तर आता आपण ढोकळा करायचा आहे, तर ढोकळ्यासाठी मी इथे पाणी गरम करायला ठेवते बघा, आणि पाणी गरम होतं आहे तोपर्यंत इथे माझ्या ढोकळ्याचं बॅटर तयार होईल. तर इथे जेव्हा कधी मी हे जे रेडी टू यूज पॅकेट्स असतात ना तर मी जेव्हा ते ट्रान्सफर करते ना तेव्हा ते मी मोजूनच घेते. म्हणजे तशा पद्धतीने जेव्हा आपण मोजून घेतो ना तेव्हा त्याचं प्रमाण कळण्यास आपल्याला मदत होते आणि नेक्स्ट टाईमसाठी आपल्या पण लक्षात राहतं. तर हे एक वाटी होतं, एक वाटीला पाऊण वाटी मी पाणी टाकून मिक्स करून घेतलं आणि अशा पद्धतीने ते दोन मिनटं ठेवायचं आणि मग ते तुम्ही जे काही प्लेटला तेल वगैरे तुम्ही लावा आणि तेल वगैरे लावून झाल्यावरती ते मग असंच ठेवायचं याच्यावरती आणि मग आपल्याला दहा मिनटं जसं स्टीम करायचं तसं स्टीम करून घ्यायचं. याच्यासाठी लागणारं जे ढोकळ्याचं पाणी आहे फोडणीचं ते मी एका साईडला तयार करणार आहे. फोडणीमध्ये राई, त्याचबरोबर थोडासा कढीपत्ता, थोडासा हिंग, थोडेसे तीळ असं सगळं मिक्स करून फोडणी करणार आहे. त्याच्यामध्ये पाणी ओतायचं आणि मग तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही याच्यामध्ये साखर ॲड करा आणि मग ती फोडणी थंड करून घ्यायची. ती एका साईडला थंड पण होते तोपर्यंत आपला ढोकळा पण शिजून तयार होतो. तर अशा पद्धतीने आज नाश्त्यासाठी सकाळ सकाळच्या गडबडीत हेच केलं. आज मी सकाळीच ब्लॉग शे म्हणजे शूट करायला घेतला, कारण म्हटलं आज थोडासा वेळ होता माझ्याकडे, कारण एक अर्धा पाऊण तास मला उशिरा जायचं होतं आणि या सगळ्या गोष्टी करे करेपर्यंत ना उशीर होतोच. जसं मी तुम्हाला म्हटलेलं गेले काही दिवस मी बरंचसं सामान थोडं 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 आणत होती ना, त्या सगळ्या पिशव्या मी तशाच रचून ठेवलेल्या. कारण काय होत होतं, मी घरी म्हणजे येत होती पण मनाने मी घरी नव्हती, घरी मी म्हणजे मनाने मी आईकडेच होती. आणि बऱ्याच वेळा असं होत होतं ना, मी ऑफिसमधनं निघाल्यानंतर मी आईच्या घरी जात होती, गोरेगावला जात होती आणि गोरेगाववरनं परत तिच्याकडनं निघून मी घरी इथे साडेनऊला येत होती. मग त्याच्यानंतर येऊन जेवण वगैरे करणं या सगळ्या गोष्टीतच माझा पूर्ण दिवस जात होता. आणि ज्या घरात लागणाऱ्या गोष्टी असतात त्या आपल्याला तर लागतातच लागतात, फक्त मी त्या आणून ठेवत होते. जशा जशा संपलेल्या मला कळत होत्या ना मी सगळ्या आणून ठेवत होती आणि त्या गडबडीमध्ये ना मी बऱ्याचशा गोष्टींना डबल देखील आणले आहेत. तर आता ते सगळं असो, कारण त्या गोष्टी तर आपल्याला वापरायला होतातच होतात आणि आता गणपती वगैरे पण आहेत तर त्या सगळ्या गोष्टी वापरणं होतील. मी ॲक्च्युली विचार केलेला की सगळ्या गोष्टी म्हणजे गणपतीच्या आधी वगैरे करेन, थोड्याशा मोदकांसाठी वगैरे. आणि एक मी ऑर्डर पण घेतलेली आहे पण ती पण मला अजून कंप्लीट करायची आहे. तर आता बघू, म्हणजे हे सगळं आवरल्यानंतर या वीकमध्ये मला ती एक ऑर्डर आहे जी कंप्लीट करायची आहे, जी चॉकलेट्स आणि कुकीजची आहे. तर त्यांनी पण ऑर्डर देऊन मला बरेच दिवस झालेले आहेत आणि त्या ताईंनी पण मला खूप समजून घेतलं, त्यासाठी खरंच निहालताई तुमचं खूप खूप आभार की खूप म्हणजे असे खूप कमी जण असतात की जे असं समोरच्याला समजून घेतात आणि म्हणजे तुमच्या या सपोर्टमुळेच मी जे काही आहे ती आहे. तर चला आता ना इकडचा जो समोरचा जो होता ना ते पण मी रिकामं करून घेते, ज्याच्यामध्ये तेलाची जी बरणी आहे, मिठाची बरणी आहे ना, तर ॲक्च्युली ना तेलाची बरणी पण मी जसं तुम्हाला कालच्या व्लॉगमध्ये म्हटलं की मला ती तेलाची बरणी तेवढी अशी म्हणजे अशी वाटत नाही आहे. मी बघू ही रिप्लेस करण्याचा विचार करते. याच्यामध्ये मी आता एखादं मनी प्लांट वगैरे लावेन आणि वरचं ब्रश ना मी असं चपातीला तेल वगैरे लावण्यासाठी वापरेन. याचा रिप्लेसमेंटचा विचार आता बघू, एखाद्या वेळेस डीमार्टमध्ये मी गेली ना तर डीमार्टमध्ये काहीतरी वेगळं असं घेण्याचा विचार करते.
त्याच्यानंतर एका साईडला जी मिठाची आपली सिरॅमिकची जी छोटा जो जार आहे ना, तो ॲक्च्युली जो जार आहे ना तो पण ना थोडासा लूजच आहे, म्हणजे त्याचं जे झाकण आहे ना ते बऱ्यापैकी लूज आहे. म्हणजे जसं सिरॅमिकचं झाकण असतं ना तसं ते लागत नाही आहे. मी बऱ्याच वेळा म्हणत होती, पण आता जसं पावसाळा चालू झाला ना की त्याच्यामध्ये ना मॉइश्चर खूप जास्त प्रमाणात लागलं जातं. मी त्याच्यामध्ये बरीचशी जी ट्रिक्स असतात म्हणजे तांदूळ थोडेसे त्याच्यामध्ये मिठामध्ये टाकून ठेवा, त्याच्यामुळे मॉइश्चर वगैरे लागत नाही. कोणी म्हणतं टिश्यू पेपर हे करून ठेवा. तर मी सगळ्या त्या ट्रिक्स वापरून बघितल्या, पण ते मॉइश्चर जे आहे त्याने जे मीठ ओलावा होतो ना ते होतोच. तर त्याच्यामुळे ना सिरॅमिकचं जार पण एक वेगळं म्हणजे जे एअरटाईट असेल ना असं काहीतरी घेण्याचा माझा प्रयत्न म्हणजे आहे, विचारात आहे, शोधात आहे मी. मी बघते मिशो ॲमेझॉनवरनं कसं छान असं काहीतरी मिळेल, किंवा मग एखाद्या ना अशा ज्या गोष्टी असतात ना त्या आपल्याला एखाद्या एक्झिबिशन्स वगैरेमध्ये ना खूप छान मिळतात. दादरला ना आता ह्या गणपतीच्या दिवसामध्ये वगैरे श्रावणात वगैरे ना खूप सुंदर सुंदर एक्झिबिशन्स लागतात, पण जाण्याच्या म्हणजे जाण्याअभावी म्हणजे वेळेअभावी तिथे जाणं होत नाही. पण मी प्रयत्न करणार आहे आणि ह्या दोन गोष्टी तर किचनमध्ये नवीन येणार आहेत. त्या बघा, तरी पण मी ना हे क्लीन करून ठेवलं थोडंसं तर का होईना, मी आता जोपर्यंत घेत नाही तोपर्यंत म्हणून याच्यामध्ये थोडंसं मी मीठ काढून ठेवते. आणि ह्या बॉटलमध्ये मात्र मी तेल मी काहीच काढणार नाही, पण मी त्या तिथेच आता समोर ठेवण्यापेक्षा म्हटलं जी ती वस्तू ना जिथे तिथे होती तिथे जाऊ दे. तर हा जो डब्बा आहे माझा ते तांदळाचा डब्बा आहे, तर मोठाच डब्बा आहे माझ्याकडे, त्याच्यामध्ये मी बऱ्यापैकी मोठे म्हणजे जे एकदम आणते तांदूळ ते त्याच्यामध्ये ठेवते आणि वरते जे एक दीड दोन किलो जे तांदूळ असतात ना ते मी या डब्यामध्ये काढून ठेवते. आणि हा डब्बा मला बऱ्यापैकी होतो, म्हणजे याच्यामध्ये ना ऑलमोस्ट पावणे दोन किलोपर्यंत तांदूळ राहतात. म्हणजे जे मी दोन किलो आणलेले ना ते याच्यामध्ये बरोबर बसतात. आता थोडेसे तांदूळ मी त्याच्यातले वापरलेले म्हणून तुम्हाला वरती रिकामी दिसतंय, नाहीतर मग याच्यामध्ये दोन किलो पावणे दोन दोन किलो तांदूळ याच्यामध्ये व्यवस्थित राहतात. तर हा डब्बा माझा तांदळाचा आहे आणि मी काही वेगळा असा डब्बा वापरत नाही. जे माझ्याकडे पाच किलोचे किंवा दहा किलोचे डब्बे येतात ना त्याच्यामध्ये मग मी गहू आणि तांदूळ जे आणते ना ते एक्स्ट्राचे भरून ठेवते. तर हा जो वुडनचा जो ट्रे आहे ना हा वॉश करायचा नव्हता ॲक्च्युली मला, पण मी जसं म्हटलं की खूपच हे वाटत होतं मला, म्हणून मी म्हटलं नाही राहू दे आपण वॉश करू त्याला, मग नंतर मग जर काही तो खराब झाला तर आपण नंतर बघू, पण सध्या तरी आपण आता त्याला वॉश करायचंच. म्हणून कंटेनर आणि तो ट्रे दोन्ही मी वॉश केले. त्याचबरोबर लीड जे असतात ना त्या पण मला थोड्याशा खराब झालेल्याच वाटत होत्या, म्हणून मी त्या पण वॉश करून घेतल्या. साखर मी थोडीशी जास्तची काढते, कारण आता ऑलरेडी माझी चहा बनवून झाली आहे आणि ही साखर आता काही वापरली जाणार नाही संध्याकाळशिवाय. तर संध्याकाळी गोडाचं काहीतरी होईल, खीर होईल किंवा मग शिरा होईल, असं काहीतरी दोघांपैकी एक तर काहीतरी होईलच. त्याच्यामुळे मी म्हटलं की थोडीशी जास्तची आपण साखर याच्यामध्ये काढून ठेवू. आणि मी चहा पावडर अगदी थोडीशी काढणार आहे, कारण चहा पावडर काही चहा काही जास्त लागत नाही. सचिनचा एक दिवसभरातला एकदा चहा असतो आणि तो पण एक चमचा चहा असते, त्याच्यामुळे काही खूप जास्त चहा पावडर मी त्याच्यामध्ये काढून ठेवली नाही.
तर हे कंटेनर आता इथे ठेवलं की इकडची जागा जी इनकम्प्लीट दिसत होती ना ती आता पूर्णपणे कंप्लीट झालेली दिसते मला. कारण मला पण ना सगळा पसारा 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 असं सगळीकडे वाटत होता. तर तो कधी एकदा करते ना असं झालेलं. पण मला पण आता ना थोडंसं थकवा, असं थोडासा थकवा असं म्हणता येणार, म्हणजे फिजिकली जेवढा वाटत नव्हता ना तेवढा मेंटली जो स्ट्रेस असतो ना तो खूप वाटतो आहे. त्याच्यामुळे थोडंसं या सगळ्या गोष्टींकडे माझं दुर्लक्ष होतं आहे. जे आपले गुळातले आवळे असतात पाकातले ना ते मी घेऊन आलेली, तर म्हटलं थोडासा सकाळचा एक खाण्यासाठी म्हणून. तर प्रत्येक वेळेस मी सकाळचं काहीतरी वेगवेगळं एक थोडंसं सप्लिमेंटरी असं खावं म्हणून मी काहीतरी खाते नेहमी. जसं मी उन्हाळ्यात काळ्या मनुका घेते, ज्या भिजत ठेवते मी रात्री आणि त्या मनुका मी घेते सकाळच्या, म्हणजे थोडासा थंडावा मिळावा म्हणून, किंवा आणि गुलकंद असतो माझा, तसं असं काहीतरी मध्ये मध्ये मी घेत असते. तर हे जे बँड्स आहेत ना, जे एअरटाईट जारला आहेत ग्लासच्या, तर हे असे ना लूजमध्ये पण मिळतात. जर तुमचा एखाद्या वेळेस खराब झालेला असेल ना तर तुम्ही हे ऑनलाईन मागवू शकता. तर हा जो व्हाईट कलरचा पूर्ण आहे ना हा आयकियाचा आहे आणि हे पण आयकियाचं ना तीनचे सेट तुम्हाला ऑनलाईन मिळून जातात. जर तुम्ही सर्च केले तर तुम्हाला त्या बॉटलचे मिळतील. आणि जो ट्रान्सपरंटवाला जार आहे, जो मोठा आहे, तो मी डीमार्टमधनं घेतलेला आणि त्याचं पण जो तुम्ही सर्च केलं ना तर तुम्हाला त्याचं पण ते रबर्स ऑनलाईन अवेलेबल असतात. म्हणजे बऱ्याच वेळेस तुमचं जर असं असेल की माझं रबर खराब झाला आहे किंवा तो खूप खराब म्हणजे जुना झाला आहे, तर तुम्हाला नवीन हवा असेल तर ते मिळतात आणि त्याच्यामुळे आपली बरणी वाया जात नाही. काल जे लाडू केलेले ना ते पण तसेच होते, मी फक्त असे झाकून ठेवलेले, त्याच्यासाठी पण मी आळस केला आहे. म्हणजे तुम्ही बघा की मी किती आळसपणा करते आणि खूप म्हणजे बोलतात ना मेंटली, म्हणजे फिजिकली मी जेवढी हे नसेल झाली ना तेवढी मी मेंटली आणि खूप खूप म्हणजे खूप विचार करून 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 ना एकदम हे झालेली मी की कसं होईल सगळं, काय होतं आहे हे सगळं, कधी सगळं नीट होईल, अशा सगळ्या गोष्टींचा विचार करत करतच माझा एक एक दिवस मी ढकलत होती. तर इथे छान असे माझे बघा लाडू तयार झाले. म्हणजे दोन्ही बरण्यांमध्ये मी थोडे थोडे भरून ठेवते आणि थोडेसे लाडू मला आईकडे न्यायचे आहेत, थोडेसे सचिनसाठी ठेवेन आणि आम्ही जाणार आहोत काकींकडे पण जाणार आहोत, तर तिथे पण घेऊन जाईन थोडेसे लाडू. तर असं करून ते सगळे मी लाडू बनवलेले. ॲक्च्युली याच्यापेक्षा पण थोडेसे जर मी पूर्ण मखाणे वगैरे केले असते ना तर अजून थोडेसे लाडू तयार झाले असते, म्हणजे अजून एक दहा बारा लाडू तर अजून तयार झाले असते. पण मी ते मखाणे वगैरे सगळं तसंच ठेवलं, म्हणजे खूप जास्त पण लाडू नको, कारण मेली मग परत खायचे राहून गेले तर मग राहून जातात. कारण कसं असतं, आपण सुरुवाती सुरुवातीला जेव्हा बनवतो ना तेव्हा आवडीने प्रत्येकजण खात असतं आणि नंतर नंतर मग ना लक्षात आणून द्यावं लागतं समोरच्याला की अरे लाडू आहे तर लाडू खा. म्हणजे बऱ्याच वेळा सचिनच्या बाबतीत माझं असंच होतं, मी त्याला पहिलं सुरुवातीला जेव्हा तो बनवताना बघतो ना तेव्हा तो त्या दिवशी खाईल, दुसऱ्या दिवशी आठवणीने खाईल, पण नंतर मात्र त्याला मला दहा वेळा आठवण करून द्यावी लागते, अरे आज तू लाडू खाल्लास का, किंवा लाडू खा, किंवा मग त्याच्यासाठी तो काढून ठेवावा लागतो. अशा सगळ्यांच्याच घरी सगळ्यांच्या गोष्टी या होत असतील.
तर असो, ह्या सगळ्या गोष्टी तर होतच असतात. काल जे तुपाच्या बाबतीत पण मी तुम्हाला सांगितलं ना, तर ते पण मला करायचं होतं, म्हणून मी ही तुपाची बरणी पण वरतीच ठेवली. पण ठीक आहे, आता माझ्याकडे वेळ नाही आहे, त्याच्यामुळे ही पण राहणार आहे. तर ही मी ना संध्याकाळी बघेन, कारण आज संध्याकाळी पण वेळ नाही मिळेल. मी रविवारी वगैरे असं विचार करते, बघू त्या दिवशी जमलं तर मग त्या दिवशी मी ते ट्रान्सफर करून ठेवेन. आणि जेव्हा ट्रान्सफर करते ना तेव्हा ते तूप गरम करून ठेवायचं असं तिचं म्हणणं असतं, म्हणून मग त्याला तर वेळ जाणारच होता. ही बॅग आहे ना, ही डीमार्टची बॅग आहे आणि याच्यातनं ना डीमार्टमधनं सामान घेतलेलं होतं. मी डीमार्टमधनं ऑर्डर केलेलं होतं काही काही बऱ्यापैकी छोटं मोठं छोटं मोठं असं बऱ्यापैकी सामान होतं. तर याच्यामध्ये हे एक आहे ट्रॅक पॅन्टसारखं आहे कॉटनचं, ते सचिनसाठी ऑर्डर केलेलं. आणि माझ्यासाठी लेगिन्स व्हाईट कलरचं. आता पावसात ना असे साधेच बरे पडतात, कारण ते खूप म्हणजे खराब होतात आणि व्हाईट कलरचं तर आपल्याला बऱ्यापैकी सगळ्याच गोष्टींवर ड्रेसवर कॉम्बिनेशन्समध्ये यूज होतो. मग मी तो डीमार्टमधनंच ऑर्डर केला. तर इथे फरसाण वगैरे पण काही नव्हतं, म्हणून फरसाणमध्ये आलू भुजिया मी ऑर्डर केलं. त्याचबरोबर हे आहेत चणे. तर चणे मधल्या वेळेस खाण्यासाठी चांगला स्नॅक्स आहे ऑप्शन, म्हणून मग मी हे डायरेक्ट मोठंच पॅकेट घेतलं आहे बघा. आणि हे I think अर्धा किलोचं होतं वाटतं, अर्धा किलो, हां अर्धा किलोच असेल, अर्धा किलो होतं आणि काहीतरी ऐंशी रुपयाला मला ते मिळालं. आणि माझ्या मैत्रिणीने मला सजेस्ट केलेलं की गोल्डीची काश्मीरी लाल मिरची पावडर खूप चांगली आहे, एव्हरेस्टसारखीच आहे, जशी एव्हरेस्टची कमी तिखट आणि त्याचा कलर खूप छान येतो ना तशीच आहे, म्हणून मग मी ती घेतली. गेल्या वेळेस मी छोटं पॅकेट घेतलेलं पण ते छान होतं, म्हणून मग मी आता मोठं पॅकेट मागवलं. आला माझ्या युनिफॉर्मसाठी, कारण माझा ऑफिसचा युनिफॉर्म हा व्हाईट कलरचा असतो, त्याच्यासाठी लागतं म्हणून ते मागवलं. डेटॉल माझ्याकडे संपलेलं, जे बऱ्याच वेळा कपड्यांसाठी मी वापरते किंवा कधी कधी आता पाऊस आहे तर मी अंघोळीच्या पाण्यात वगैरे टाकून ते बऱ्यापैकी वापरते. टूथब्रशचा सेट संपलेला तर टूथब्रशचा सेट मागवला. त्याच्यानंतर तुम्हाला माहिती आहे राई, जिरं, त्याचबरोबर कलोंजी, हे जे काही आहे ना हे मी डीमार्टमधनंच ऑर्डर करते बऱ्याच वेळा, कारण ते मी लोकल शॉपमधनं नाही घेत आमच्या. हे मी डीमार्टमध्ये जाणं झालं तर ते दोन दोन पॅकेट मी घेते किंवा ऑर्डर केलं तेव्हा एक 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 पॅकेट तर मी घेतेच घेते. एक छोटंसं बिर्याणीचा दावत, म्हणजे जो दावत पुलाव जो राईस असतो ना, पुलाव राईस, तो एक छोटं पॅकेट मिळालं अर्धा किलोचं, म्हणून ते घेतलं. हा जो फेस वॉश आहे, मास्क आहे, तो ॲक्च्युली याच्या बॅगमध्ये ठेवला गेला कारण तो सामानात लावायचा होता, म्हणून मी तो त्याच्यातच ठेवला. हिंगाची एक बरणी भेटली, ती बाय वन गेट वनमध्ये होती म्हणून ती घेतली. आणि याच्यामध्ये बघा हे जे दूध होतं प्रभातचं बटरस्कॉच फ्लेवरचं, हे पण बाय वन गेट वन होतं, तर हे पण मला काहीतरी I think सोळा रुपयाला काहीतरी मिळालं, तर ते घेतलं. हा पील ऑ पील ऑफ मास्क नाही, सॉरी, हा फेस वॉश आहे जो मी नेहमी वापरते बायोटिकचा. बायोटिकचे प पे म्हणजे मला खूप आवडतात प्रोडक्ट. तर ही जी एक छोटी कढई मी घेतलेली आहे की ज्याच्यामध्ये अगदीच एखाद्या वेळेस संध्याकाळसाठी जे पापड वगैरे भाजायचे असतात ना त्याच्यासाठी मला हा यूज म्हणजे ही परफेक्ट होते. याच्यातली ना माझ्याकडे अजून एक होती, पण ना ती सचिनने वापरून, मी नसताना वापरून वापरून ना त्याची काय कंडिशन केली आहे ना मी तुम्हाला दाखवते आता. एवढी खराब कंडिशन त्या कढईची केलेली आहे ना, त्याच्यामुळे ना मी ती कढई वापरतच नाही. ती बघूनच मला कढई असं वाटतं की अरे काय कंड म्हणजे पूर्ण म्हणजे जोपर्यंत मी वापरत होती मी व्यवस्थित तिला ठेवलेलं, पण मी नसताना त्याने दोनदा तीनदा ती वापरून पूर्ण काळी काळी करून टाकलेली आहे. त्याच्यामुळे मग मी तर वापरत नाही. मग मला छोटीशी एक कढई हवी होती म्हणून मग मी ही छोटी कढई ऑनलाईनला दिसली म्हणून मग मी ही ऑर्डर केली आणि ही नॉनस्टिकमध्ये आहे. तर नॉनस्टिकला ऑप्शन शोधायचे आहेत, पण मला ॲक्च्युली कढई माझ्याकडे नाही आहे अशी छोट्यामधली. तर एखाद म्हणजे आता वेळेस कधीतरी ते पण म्हणजे छानपैकी मी ऑर्डर करेन किंवा मग मी ऑफलाईनमधनं परचेस करेन. तर आता हे जे सगळं सामान जे होतं ना ते पण मला आता भरून ठेवायचं आहे. हे सगळं ना काम मी आता सकाळी करते, कारण जो मला एखाद तास मला जे उशिरा जायचं, अर्धा पाऊण तास एक तास जे मला उशिरा जायचं ना त्याच्यामध्ये ही सगळी मी कामं करून घेतली आहे बघा माझी, कारण संध्याकाळी मला माहिती नाही. आता पाऊस आला म्हणून मी विंडो बंद करून घेतली एका साईडने. आणि आता ह्या ज्या ब हे आहेत बघा प्लास्टिकच्या गार्बेज बॅग आहे, तर हा जो थोड्याशा बॅग्स मी बाहेर काढून ठेवल्या आणि या तीसचा सेट येतो, तर मी थोड्याशा एक दोन तीन बॅग्स फक्त बाहेर ठेवल्या, बाकीच्या सगळ्या मी आतमध्ये ठेवून दिल्या.
तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आता जायचं ऑफिसला. जी सकाळची घाई गडबड होती, कारण बऱ्याच दिवसांचं जे काम असं छोटं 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 म्हणता म्हणता ना माझ्याकडे सगळ्या पिशव्या अशा जमा झालेल्या आहेत. म्हणजे थोडं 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 सामान मी घेऊन आली आहे आणि ते काही लावले देखील नाही आहे घरात. तर हे जे पीठ ठेवलेलं ते मी असंच ठेवलं आहे. आता मी इथेच ठेवून जाणार आणि खिडकी बंद करणार, त्याच्यामुळे काही खूप असं थंड वारा किंवा काही पाऊस जरी असेल तरी काही वाटणार नाही, कारण मी याच्यावरती हे नॅपकिन घातले ते बऱ्यापैकी जाड आहे. तर मी संध्याकाळी येईन तेव्हा पीठ आलेलं असेल, म्हणजे आंबोळ्यासाठी तयार असेल. शेवग्याची जी भाजी आहे ती फक्त नीट करायची राहिली आहे, तर ती मी आता पटकन करून घेते. आणि वेलची जी मी आणलेली डीमार्टमधनं ही, तर त्याची पूड करायची बाकी आहे. या दोन गोष्टी माझ्या बाकी आहेत. तर बघते आता जमलं तर करेन, नाही तर मग संध्याकाळी बघू, कारण सगळ्याच गोष्टी एकदम करायला घेतल्या ना की मग अजून थोडंसं टिफिनचं पण काम माझं बाकी आहे. या सगळ्या गोष्टी मी थोडंसं लवकर उठून सगळ्या आवरून घेतलेल्या आहेत, कारण ज्या पेंडिंग राहिल्या तर मग खूप पेंडिंग राहतील. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. संध्याकाळी जे काही रुटीन असेल ते नक्की शेअर करण्याचं म्हणजे तुमच्याबरोबर प्रयत्न मी नक्की करेन. तर चला उद्या एका छानशा ब्लॉगमध्ये भेटते. आजचा ब्लॉग इथेच एंड करते. सर्वांना Shri Swami Samarth. Bye bye and take care.